जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Present Tense डिटेलमध्ये बघितला होता आणि मला आशा आहे की सगळ्यांना तो समजला असेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पास्ट टेन्सबद्दल माहिती बघूया. ठीक आहे, इंग्लिश ग्रामर आपण बघत आहोत, त्याच्यामध्ये आपण टेन्सेस चालू केले होते. तर Present Tense आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पास्ट टेन्स बघूया. ठीक आहे, तर पास्ट टेन्स भूतकाळ. ओके, तर बघा, there are four types of past tense. ठीक आहे, तर भूतकाळाचे चार उपप्रकार पडते. ठीक आहे, कोणकोणते? तर बघा, सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ, नंतर पास्ट कंटिन्युअस किंवा प्रोग्रेसिव्ह टेन्स म्हणजेच चालू भूतकाळ, त्यानंतर बघा पास्ट परफेक्ट टेन्स पूर्ण भूतकाळ, आणि चौथा आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. असे एकूण चार भूतकाळाचे प्रकार पडतात. ठीक आहे, आता ते आपण डिटेल्समध्ये समजून घेऊया. तर बघा, सगळ्यात आधी आपण बघूया simple past tense. Simple past tense साधा भूतकाळ. आता साधा भूतकाळ म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारची रचना असेल, कशा प्रकारचा फॉर्म्युला यूज होणार. तर बघा, साधा भूतकाळ सिम्पल पास्ट टेन्स कसं ओळखायचं, तर बघा, सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, कर्ता येणार. ठीक आहे, सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप लागलेलं असेल, क्रियापदाचं दुसरं रूप V2, नंतर बाकीचे शब्द. ठीक आहे, अशा प्रकारचं जर स्ट्रक्चर असेल विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं जर शब्दरचना असेल तर त्याला आपण म्हणायचं सिम्पल पास्ट टेन्स. सगळ्यात आधी कर्ता येणार, सब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप आणि मग बाकीचे शब्द. जसं बघा, पहिलं उदाहरण बघा, एक्झाम्पल बघा पहिले, I played cricket yesterday on VCS stadium. ठीक आहे, काल मी VCS स्टेडियमवर क्रिकेट खेळलो, घटना घडलेली आहे म्हणून काय पास्ट टेन्स. आता बघा, वाक्यामध्ये आय हे काय सब्जेक्ट आहे, कर्ता आहे. त्याच्यानंतर प्लेड हे प्ले क्रियापद आहे आणि प्लेला ED लागलं म्हणजेच V2, क्रियापदाचं दुसरं रूप प्लेड आणि हे अदर वर्ड बाकीचे शब्द. ठीक आहे, ओके. दुसरं उदाहरण बघा, त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे Sheetal went to market yesterday. Sita went to market yesterday. Sita काल मार्केटमध्ये गेली होती. ह्याच्यामध्ये सॉरी शीतल, शीतल हे काय सब्जेक्ट, वेंट क्रियापदाचं दुसरं रूप आहे V2 आणि हे अदर वर्ड. तर अशा प्रकारचं जर स्ट्रक्चर असेल तर आपण म्हणू सिम्पल पास्ट टेन्स. ठीक आहे, समजलं तुम्हाला. नंतर अजून उदाहरण बघा, त्याच्यानंतर आहे My brother saw a movie yesterday. माझ्या भावाने काल पिक्चर बघितला. माय ब्रदर या ठिकाणी काय कर्ता आहे, सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर सॉ V2 आहे आणि हे अदर वर्ड आहे. ओके, जर अशा प्रकारचं असेल तर सिम्पल पास्ट टेन्स म्हणून ओळखायचं. नंतर बघा, I washed the dishes. मी भांडे धुतले. ओके, त्यानंतर बघा Past continuous tense. Past continuous tense म्हणजेच काय? चालू भूतकाळ. ठीक आहे, सिम्पल पास्ट टेन्स समजलं आपल्याला. सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, नंतर क्रियापदाचं दुसरं रूप आणि नंतर मग अदर वर्ड, बाकीचे शब्द येणार. ठीक आहे, या ठिकाणी बघा पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. आता चालू भूतकाळमध्ये काय येणार? चालू म्हणजेच क्रियापदाला ING लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चालू म्हणजेच काय तर क्रियापदाला ING लागेल. बघा, सगळ्यात आधी इथे सुद्धा सब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर टू बीचे रूप. आता टू बीचे रूप आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये बघितले, I, am आणि आर. ठीक आहे, सॉरी, काय बघितले? एम, is आणि आर. ओके, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आपण टू बीचे रूप बघितले, एम, is, R. ठीक आहे, आणि एम कधी लागते, इज कधी लागते, आर कधी लागते हे मी तुम्हाला सांगितले, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. त्याच्यानंतर आता या ठिकाणी पास्ट टेन्समध्ये कोणते टू बीचे रूप लागेल तर वाज आणि वर. ठीक आहे, वाज आणि वर. आता वाज कधी लागेल आणि वर कधी लागेल तर बघा, वाज जेव्हा आय, जेव्हा कर्ता आय असेल, म्हणजेच एकवचनी कर्ता असेल. ठीक आहे, एकवचनी सिंग्युलर जर कर्ता असेल, जसं I, he, she, it किंवा कोणत्याही व्यक्तीचे नाव जर असेल तर तेव्हा वाज लागेल. ठीक आहे, म्हणजे सिंग्युलर जर सब्जेक्ट असेल, कर्ता असेल तर वाज लागेल आणि जर प्लुरल अनेक वचनी जर कर्ता असेल तर वेर लागेल. जसं we, they, you, we, they, you या ठिकाणी काय लागेल, जर कर्ता असेल you, we किंवा दे यापैकी कोणताही कर्ता असेल तर वेर लागेल. ठीक आहे, वर लागेल. ओके, तर बघा काय येणार, सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, नंतर टू बीचे रूप वाज आणि वर कधी लागेल मी आता सांगितलं. त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याला प्लस ING लागेल आणि बाकीचे शब्द. अशा प्रकारचं जर असेल तर ते म्हणायचं काय, कंटिन्युअस, पास्ट कंटिन्युअस टेन्स. उदाहरण बघा, तुम्हाला उदाहरणावरून समजेल. पहिलं उदाहरण आहे, I was going to school by bicycle when I was in 10th standard. ठीक आहे, म्हणजेच काय, जेव्हा मी दहावीमध्ये होतो तेव्हा सायकलनी स्कूलमध्ये जायचो. Okay, I was going to school by bicycle when I was in 10th standard. तर या ठिकाणी बघा, आय हे काय सब्जेक्ट, वॉज टू बीचं रूप, नंतर V1 plus ING, go, त्याला ING लागला आहे आणि हे बाकीचे शब्द. ठीक आहे, समजलं. नंतर बघा दुसरं उदाहरण, They were eating at the restaurant. ते रेस्टॉरंटमध्ये खात होते. या ठिकाणी दे हा सब्जेक्ट आहे, कर्ता आहे, प्लुरल आहे, म्हणून त्या ठिकाणी टू बीचं रूप काय लागलं? वेअर लागलं. अनेक वचने कर्ता आहे म्हणून वेअर वर आलं. त्याच्यानंतर eating V plus ING आणि बाकीचे शब्द. ठीक आहे. नंतर आहे Ram was studying last night. ठीक आहे, कालच्या रात्री राम अभ्यास करत होता. या ठिकाणी राम हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर सिंग्युलर आहे म्हणून सब्जेक्ट सिंग्युलर आहे म्हणून वाज आलं आणि studying V1 plus ING आणि बाकीचे शब्द. ठीक आहे. त्याचनंतर बघा चौथं आहे, You were working yesterday in Mumbai, sorry, in Nagpur. तुम्ही काल नागपूरमध्ये काम करत होते. या ठिकाणी सब्जेक्ट जो कर्ता आहे तो अनेक वचनी आहे म्हणून टू बीचं रूप कोणतं आलं? वर आलं. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, आता त्यानंतर आहे पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ. पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे काय, तर पूर्ण भूतकाळ. आता बघा या ठिकाणी पूर्ण भूतकाळमध्ये कशा प्रकारचा फॉर्म्युला लागेल, तर सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार. सगळ्यात आधी काय येणार? सब्जेक्ट. त्याच्यानंतर हॅड. बघा प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हॅव किंवा हॅज आलं होतं, आता या ठिकाणी हॅवचं पास्ट टेन्स. ठीक आहे, तर सब्जेक्ट हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप आणि बाकीचे शब्द, अदर वर्ड. ठीक आहे, क्रियापदाचं तिसरं रूप येणार याच्यामध्ये. एक्झाम्पल्स बघा, पहिलं उदाहरण आहे, After Rashmi finished her homework she went to lunch. बघा म्हणजेच रश्मीनी तिचा होमवर्क पूर्ण झाल्यानंतर ती जेवण करायला गेली. ठीक आहे, आता बघा रश्मी या ठिकाणी काय आहे? सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर फिनिश्ड हे V3 आहे आणि हे सगळे बाकीचे शब्द आहे. ठीक आहे, नंतर बघा दुसरं उदाहरण आहे, Rahul had broken a flower pot 2 days ago. Rahul had, या बघा रश्मी या ठिकाणी हॅड नाही आला विद्यार्थी मित्रांनो, हे शायद चुकीचं आहे उदाहरण. दुसरं बघा, Rahul had broken a flower pot 2 days ago. 2 दिवसापूर्वी राहुलनं फुलाचा गुच्छ तोडला होता. म्हणजे फ्लॉवर पॉट म्हणजे जे फुलं लावते त्याच्यामध्ये ते. तर बघा, राहुल हे या ठिकाणी सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर हॅड आणि क्रियापदाचं तिसरं रूप. ठीक आहे. त्यानंतर बघा, They had met the principal yesterday. ते काल प्रिन्सिपलला भेटले. या ठिकाणी दे हा प्लुरल आहे, सब्जेक्ट आहे, अनेक वचनी कर्ता आहे. नंतर हॅड आणि मेट V3 आणि बाकीचे शब्द. ठीक आहे. नंतर बघा, Students had seen many animals in zoo. Okay, ठीक आहे. समजले तुम्हाला काय? Past perfect tense. आता शेवटचं आपण बघू काय? Past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजेच काय? चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ यामध्ये कसं स्ट्रक्चर येणार? तर बघा, सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, मग हॅड, सब्जेक्ट झाल्यानंतर हॅड, त्याच्यानंतर प्लस बीन, मग V1 plus ING आणि बाकीचे शब्द, अदर वर्ड्स. ठीक आहे. अशा प्रकारचं जर स्ट्रक्चर कुठे दिसत असेल तर ते म्हणायचं कोणतं सेंटेन्स आहे? तर ते आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वाक्य आहे. उदाहरण आहे बघा, Farmers had been working in the field since morning. सकाळपासून शेतकरी वावरात, शेतामध्ये काम करत आहे. फार्मर्स काय सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर हॅड आलं, प्लस बीन आलं आणि क्रियापदाचं पहिलं रूप plus ING, V1 plus ING. ठीक आहे. जर अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसत आहे तर ते म्हणायचं काय? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे. ओके. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे सगळं स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात आधी सब्जेक्ट येणार, नंतर हॅड येणार, मग बीन येणार, plus V1 plus ING आणि बाकीचे शब्द. नंतर बाकी दुसरं बघा example, I had been studying for 3 hours. 3 hours, मी 3 तासापासून अभ्यास करत होतो. I had, ठीक आहे, I subject आहे, नंतर हॅड बीन आलेला आहे, plus V1 plus ING. त्यानंतर तिसरं आहे, Radha had been dancing all night yesterday. Radha काल रात्री रात्रभर डान्स करत होती. ठीक आहे. आणि शेवटचं उदाहरण आहे, I had been working in a Germany, sorry, German factory for 4 years. ठीक आहे. I had been working in a German factory for 4 years. मी 4 वर्षापासून जर्मन फॅक्टरीमध्ये काम करत होतो. ठीक आहे. होतो, आहो नाही. आपण काय बघत आहोत? आपण बघत आहोत past perfect continuous tense. Okay. तर त्या ठिकाणी काय येणार? सब्जेक्ट येणार, plus had plus been Plus V1 plus ING आणि बाकीचे शब्द. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि पास्ट टेन्स संपूर्ण समजलं असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण फ्युचर टेन्सबद्दल संपूर्ण माहिती बघूया. ठीक आहे.